नमस्कार, आपण पाहत आहात Janseva Ayurveda दवाखाना इस्लामपूर. आजार कोणताही असू द्या, एक वेळेस जरूर Janseva Ayurveda Islampur येथे यावे. ज्या लोकाला कॅन्सर असेल, शुगर असेल, BP असेल, थायरॉइड असेल, केसाच्या समस्या, डोळ्याच्या समस्या, दाताच्या समस्या, पोटाचे आजार, पित्त 10-10 वर्षापासून आहेत, ॲसिडिटी आहे, दमा आहे, गॅसेसच्या समस्या आहेत, मूळव्याधचे ऑपरेशन जे कळत असेल, भगंदर, फिशर अशा अनेक प्रकारचं जर ऑपरेशन करत असेल तर सावधान, ऑपरेशन नंतर करा, पहिले एक वेळेस आम्हाला जरूर भेटा. ऑपरेशनची जेव्हा गरज येते नैसर्गिक 100% तेव्हा ऑपरेशन करा, आमच्याकडे बी इलाज होत नाही. दात पाडायची जर गरज पडली 100% दात खुडूनच गेला असेल, मला तो पोकर झाला दात, आम्ही बी म्हणतो पाडाच लाग. 100% डोळ्यात जर अंदाज झाला समजा 100%, 100 टू 100%, 99% जर डोळ्याला दिसत नसेल तर ऑपरेशन करा ना. परंतु 80, 90, 70% जरी डोळ्यामध्ये प्रॉब्लेम जर असेल, चालू आहे समजा, डोळा चांगला आहे आणि त्याच्यानंतर ते डोळा जर रिपेअर करायचा असेल तरी आपल्याकडे येऊ शकता. आज आमच्याकडे जे माहूरचे पोलीस PSI साहेब आलेले आहेत, ज्यांनी त्यांच्या जे डोळ्याच्या समस्या आहेत, त्यांनी मोतीबिंदू झाला म्हटले आणि त्याच्यामुळे त्यांचं ऑपरेशन करण्याला सांगितले. परंतु आमचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत गेला आणि त्यांनी आपल्या इस्लामपूर येथे आलेले आहेत. काय समस्या आहे काय नाही ते आपण जाणून घेऊ. ठीक आहे सर, सांगा सर, काय समस्या आहे आणि काय?
डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
मी सेवानिवृत्त PSI Vikram Shah Rathod, proper माहूरचा आहे. सेवानिवृत्त आहे 4 वर्षापासून आणि मला डोळ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी डॉक्टर मोतेवार साहेब नांदेड यांच्याकडे चेकिंग केली डोळ्याची असता त्यांनी मला मोतीबिंदू आणि पडदा वाढला डोळ्यामध्ये, त्याचं ते पूर्ण ऑपरेशन करावं लागेल असं मला त्यांनी सूचना दिली आहे. त्यानंतर मी डोळ्याची चेक केले, परंतु मला ऑपरेशन करायची माझी इच्छा झाली नाही आणि मी करणार नाही म्हटलं. आयुर्वेदिक किंवा ड्रॉप वगैरे सिस्टम काही असेल तर मला औषध द्या, तेव्हा मी पूर्ण इलाज करू शकतो. त्यानंतर मी एक दिवस असंच मोबाईल पाहिलो तेव्हा डॉक्टर यमजलवार इस्लामपूर आयुर्वेदाचार्य यांची माहिती मला मिळाली. त्यावरून मी व्हिडिओ बघितला. बघितल्यानंतर त्यांना कॉल केला. कॉल करून मी प्रॉपर आज रोजी प्रॉपर इस्लामपूर यमजलवाड साहेब डॉक्टरच्या दवाखान्यात येऊन माझ्या डोळ्याविषयी आजाराचा विलाज करण्यास मी त्यांच्याकडे विनंती केली आहे. त्यावरून त्यांनी आता सल्ला देतील त्याप्रमाणे मी त्यांच्या आदेशाचे पालन करीन.
धन्यवाद साहेब. जे की ऑपरेशन करण्याला सांगितले, कारण की तुम्हालाच नाही, प्रत्येकाला एकच पर्याय ठेवला की ऑपरेशन, ऑपरेशन, ऑपरेशनच करा. पण ऑपरेशन केल्याच्या नंतर ज्या समस्या नंतर त्या पेशंटला तयार व्हायला, मग याचा अर्थ काय झाला की ऑपरेशन करून बी प्रॉब्लेम आल्या म्हणजे काय ऑपरेशन सक्सेस नाही झालं ना?
हो.
एखाद्या माणसाला जेव्हा ऑपरेशन करायचं असते, त्या माणसाला काय वाटते की 100% मी चांगली व्हायली बिमारी, म्हणून मी ऑपरेशन करालो.
हो.
पण त्या जसं काय मूळव्याधचं ऑपरेशन खूप जण कराले. अहो, मूळव्याधचं ऑपरेशन केल्याच्या नंतर तुमचं ऑपरेशन सक्सेसफुल वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणारच नाही. कशामुळे होणार आहे? जे जसं नैसर्गिकप्रमाणे संडास करणार तशाप्रमाणे होणार नाही, बसायला बरोबर जमणार नाही. त्याच्यामुळं जे निसर्गानं भगवंतानं आपल्याला जन्म जसा दिला त्याच्याप्रमाणे इलाज घ्या. लास्टला आमच्या दवाखान्यात नाही झाला तर आम्ही म्हणतो ना तुम्हाला ऑपरेशन करा म्हणता, पण ती बिमारी वाढू बी देऊ नका. जसं की किमोथेरपी करू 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 करू, किमो करू करू त्या माणसाचे ते कॅन्सरवाल्याला त्याला मरेपर्यंत त्याला किमो करावंच लागते, त्याचा इलाज नाही. पण आमच्याकडे या ना, बिगर किमोचं बॅक्टेरिया मारण्याचं औषध आहे, मधामध्ये जंतू वाढू देत नाही, सेकंड कॅन्सर होण्याची बी शक्यता नाही. पण इलाज महाग आहे इथं, कारण ट्रीटमेंट वर्ल्ड रेकॉर्डचं आहे इथं. हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जोपर्यंत तुम्ही येत नाही तोपर्यंत नाही. दातं पाडणारे जे लोक आहेत आपल्या इस्लामपूर सर्कलमध्ये, सर्व दातं पाडणारे मी रोखून टाकलेले आहेत. हेअरच्या प्रॉब्लेम, जे केस जे तुटाले लोकांचे हे, तर ट्रान्सप्लांट करायला 1.5-1.5 लाख रुपये आहे. आम्ही तर ते 5001 रुपयामध्ये तुमचा इलाज इथं व्हायला, ते बी निसर्गाप्रमाणे केस ओपन होणार. पण इलाज बरोबर घ्यायला लागते आणि इलाज घेण्यासाठी इथं एकदा यायचं आणि जेव्हा आमच्या दवानं होत नसेल तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट बिंदास म्हणतो, जा तिकडे जा म्हणतो. पण पहिले येऊन बघा, ट्रीटमेंट बघा 15 दिवसाचं, महिन्याचं. आता सरासरी साहेब तुमचा जे मोतीबिंदूचा प्रॉब्लेम आहे समजा, डोळ्याचं ऑपरेशन लास्ट पर्याय आहे.
हो.
पण त्याच्यावर तुम्हाला ऑपरेशन करायचं नाही, तुम्ही स्पष्ट सांगाले. पण आमच्याकडे इलाज आहे ना.
हो.
आम्ही सांगले त्या पद्धतीने तुम्ही दवा घ्या, तितक्या दिवसात ट्रीटमेंट घ्या, तेव्हा आपण बघूत ना त्याच्यामधले रिझल्ट तुम्हाला किती यायले काय नाही ते.
बरोबर आहे.
तुम्हाला आमच्याकडून रिझल्टच नाही आले तर आम्ही बी म्हणता, अहो साहेब तुम्ही आमच्याकडे येऊ नका. पण इलाज आमच्याकडे डोळ्याचे व्हायले, पेशंट रिपेअर व्हायले, काही काही होत नसेल ते एखादी आहेत असे नाही होत म्हणजे याचा अर्थ की